धमाल बघायला मिळणार आहे. मेलबर्नहून सव्वा तासाचा प्रवास करून sydney ला आलेलो आहे आणि sydney ला आलं की जरा केदार या बाजूने असा फिरवतीये, या बाजूनी आहे, कारण आता सर्वात जे मोठं आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे त्या harbourbridge ला आपण आलेलो आहे. हा harbourbridge आहे आणि हार्बर ब्रिजला खरं तर तेवढी अट्रॅक्शनची गोष्ट नाही, कारण केदार जरा उजवीकडे फिरव, कारण हे आहे operahouse. आणि अजून गंमत मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या जागेचं महत्त्व एकतीस डिसेंबरला अति प्रचंड असतं का ते तुम्हाला लवकरच कळेल. sydney हार्बर ब्रिजच्या इथे लोकांची गर्दी आत्तापासनं चालू झाली आहे, हे तुम्ही बघू शकता. रात्रभर इथे लोक बसणार आहेत.
पण एवढा काय, हा पवार, अं, सोनाली पवार आणि सोनाली विशाल दोघं.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, काय नाव तुमचं?
आम्ही अं, माझं नाव प्रेरित आहे आणि मेलबर्नवरून आलो आहे.
हां हां बरं, तुम्ही कुठनं आलाय? हो, आणि आत्तापासून फिल्डिंग लावून बसलाय?
आतापासून हो.
कधी आलाय तुम्ही?
आम्ही sydney ला तर दोन तीन दिवसाआधीच आलो, पण अं, आम्ही एक एका तासापूर्वी वगैरे या स्टेशनवरती आलो आणि इकडे आम्ही थोडंसं जेवण केलं आणि इथे बसलो आता.
हां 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 क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, मी पण पुणेकर आहे, आम्ही तिघही पुण्याचे आहोत म्हणून म्हणलं.
पुणे? अरे वा, मस्त. तुम्ही फिरायला आले इकडे की इकडेच सेटल्ड आहेत?
सांगतो नंतर सांगतो.
Lele काय करताय?
चेक इन करतोय, चेक इन, कारण या इथे हे सगळे प्रकार तुम्हाला शिकायला लागतात. त्यामुळे प्रयत्न असा करतोय की आमचं जे अपार्टमेंट आहे त्याची किल्ली ह्याच्यात ठेवली आहे म्हणे, तर ते उघडतंय का बघतोय. अनलॉक केलेलं आहे, हे परत त्यांनी लॉक करून टाकलं. ही आमच्या घराची किल्ली आहे. हे प्रकार इकडे येऊन शिकायला लागतात जोगळेकर, शाबास. चला या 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 या. केदार आणि सीमा, एवढे वेळ तुम्ही सुद्धा फिरलेला आहात, हॉटेल झाले, क्लब झाले, हा अनुभव कसा होता? म्हणजे हे चेक इन इनचा अनुभव कसा होता?
It's इंटरेस्टिंग अँड समथिंग काय न्यू फॉर अस आणि शिकणार काय वेगळं वेगळं.
काय काय शिकला आपण, काय शिकलास?
चेक इन वेगळ्या पद्धतीचं कसं आहे ते शिकलो आम्ही.
आम्ही गेम खेळलो,
गेम खेळलो, हा treasure treasure hunter
<laughs>
treasure Hunt केलं,
treasure Hunt सारखं झालं.
treasure Hunt सारखं झालं.
जागा दाखवा आपण आता, जागा दाखवा, जागा दाखव ग.
ट्रेजर हंट केलं.
अरे वा, एक बेडरूम आहे इकडे आणि आत स्वच्छ टॉयलेट पण आहे.
मस्त छान. या वाव,
आणि इकडं काय हे, अरे वा, म्हणजे तिघांची राहण्याची उत्तम सोय आहे.
टेबल आहे, किचन आहे, मस्त.
आणि अर्थातच किचन पण पूर्ण आहे.
वाव, फ्रीज आहे.
तुम्हाला काही वापरायचं असलं तर पूर्ण किचन आहे, त्यामुळे काही कटकटच नाही. जोगळेकर होऊन जाऊ द्या. त्यामुळे थर्टी फर्स्ट डिसेंबर sydney चा लक्षात राहणार आहे.
जिंदाबाद. येस. Lele, काय खुडबुड करताय?
खुडबुड नाही रे मित्रा, काय असतं माहितीये का, कित्येक वेळेला बाहेर आलं की जेवायला बाहेर जायचा उत्साह नसतो, वेळ नसतो, कुठंतरी पटकन जायचं असतं. अशा वेळेला तुम्हाला खंडीभर खायला नको असतं. चितळेंची मिलेट खिचडी घेऊन आलेलो आहे. गरम पाणी फक्त त्याच्यात टाकायचं, खिचडी तयार. त्यामुळे उगाच नाही. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, मस्तपैकी मिलेटची खिचडी तयार आहे. त्यामुळे आता काहीच प्रॉब्लेम नाहीये, हाणायचंय. आणि तुम्ही म्हणाल
काय बरोबर, काय गोड आहे का नाही खायला?
गोड आहे का नाही, चला ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, गुळाची पोळी आणलेली आहे आणि मिनी बाकरवडी सुद्धा आणलेली आहे.
वा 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 वा. साग सागर संगीत म्हणतात याला.
त्यामुळे सागर संगीत sydney मधलं हा छोटासा आहार करायचा आणि मग थर्टी फर्स्ट नाईटच्या धिंगाणा करायला जायचंय.
दिशेला.
चला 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 या, थोडं थोडं खाऊया.
चला चला चला.
सर्क्युलर कीला गेलं की सिडनी harbourbridge दिसतो एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला दिसतं operahouse. आज आम्ही दुसऱ्या बाजूला आलोय कारण डार्लिंग हार्बरला आलेलो आहे. एकीकडे ॲक्वेरियम आहे आणि दुसरीकडे हार्बर आहे. परंतु या हार्बरची खासियत ही आहे, इकडं जर तुम्ही नजर टाकली तर ही जी बोट दिसतीये या बोटीवरनं आज प्रवास करायचा आहे. थर्टी फर्स्ट नाईटचा आनंद या बोटीतनं सिडनी हार्बर बीचच्या बे मध्ये जाऊन करायचा आहे. मजा येणार आहे, मजा येणार आहे. दंगा हळूहळू चालू झालेला आहे. सात वाजता पहिल्यांदा थोडस इथे फायरवर्क्स होतात. उजेडामुळे त्याची मजा एवढी कळत नाही, जेव्हा अंधार पडेल तेव्हा खरी मजा कळेल. अखेर आमच्या क्रूजला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, सात वाजले. छान वातावरण आहे, थोडंसं थंडगार वारं आहे, त्यामुळे sydney ची गरमी जाणवत नाहीये. आणि इकडं डावीकडं नजर टाकली तर मोठी युद्ध नौका आहे ही. होय, ही नेव्हीची नौका आहे.
हे कसली बिल्डिंग आहे? हॉटेल.
एकीकडे उंचच्या उंच इमारती, गगनचुंबी ज्याला म्हणता येईल तशा, आणि दुसरीकडे हे हार्बर. आणि या हार्बरमध्ये एकदम जुन्या स्टाईलची नौका बघा, शिडाचं जहाज ज्याला म्हणतात. आत्ता शीड दिसत नाहीयेत, परंतु आहे तर जुनं हे सगळं. बघायलाच फार मजा वाटते. दहा पंधरा मिनिटं क्रूजची झाल्यानंतर दृश्य बदलायला लागतं. एकीकडे हे गव्हर्नर्स हाऊस दिसायला लागतं आणि जरा उजवीकडे नजर फिरवली की आय शबाश, क्या बात है, क्या बात है. या नजाऱ्यासाठी तर एकतीस डिसेंबरला जगभरातले लोक sydney ला येतात. काय सुंदर नजारा आहे, किती वेळा बघितलं तरी मन भरत नाही. आ हा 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 हा. पुण्याहून आलेली आमची दहा जणांची टीम आहे. सगळ्या जणांनी प्लॅन करून ही आत्ताची क्रूज बुक केली. मिडनाईटची जी क्रूज असते ती प्रचंड महाग असते, त्यामुळे जर का अगोदर ही नऊ पी एमची क्रूज बुक केली तर सात ते साडेनऊ तुम्हाला सॉलिड दंगा करायला मिळतो. कारण सिडनी हार्बर एकीकडे दिसतं आणि पलीकडे थोड्याच वेळात दिसणार आहे आणि ते म्हणजे operahouse. Sydney harbourbridge च्या खालनं आम्ही जातोय आणि उजवीकडे जगप्रसिद्ध स्थापत्यकलेचा नमुना म्हणजे operahouse ते दिसायला लागलंय. काय साईन आहे, काय साईन आहे, वा. या ओपेरा हाऊसची कहाणी तुम्हाला सांगतो. sydney ला harbourbridge हा सगळ्यांना माहिती होता, परंतु त्याच्यातलं नाविन्य कमी झालं होतं. म्हणून इथे काहीतरी अद्भुत उभं करायचं या उद्देशाने जगभरातल्या स्थापत्यशास्त्रांची स्पर्धा घेतली गेली आणि युरोपमधल्या एका आर्किटेक्टनी ही स्पर्धा जिंकली आणि त्याचं हे डिझाईन अप्रूव्ह झालं. पण दैवाचा दुर्विलास काय बघा, तो मनुष्य हे शेवटचं रूप बघू शकला नाही.
हा खरा नजारा आहे. एका फ्रेममध्ये डावीकडे sydney ओपेरा आणि उजवीकडे harbourbridge. आ हा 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 आ हा हा.
Way, way, way bigger. It's taller. Is it taller than these stacks on Java, stacks on you, stacks on Java? Maybe it's, yeah, of course.
Thirty first डिसेंबरची मजा लुटता यावी, sydney हार्बर ब्रिजचं फायरवर्क बघता यावं, म्हणजे प्रत्येक कॉर्नरवरनं लोक जी संधी मिळते, जागा मिळते, तिथं जागा पकडून ठेवतात, शांतपणे आठ आठ दहा दहा तास वाट बघतात. नऊची जी फायरवर्क्स आहे त्याला आता पंधराच मिनिटं राहिलेली आहेत. थोडीशी प्रतीक्षा करायची आहे आणि त्याच्यानंतर धमाल बघायला मिळणार आहे. sydney हार्बर आणि डार्लिंग हार्बरचा रात्रीचा नजारा अप्रतिम दिसतोय. समोर आमच्या sydney harbourbridge आहे.
Sydney harbourbridge ला येऊन नऊचे फायरवर्क्स बघणे हा अजब अजब अनुभव होता आणि तो जोरदार एन्जॉय केलेला आहे मी. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस तुमच्या मनासारखं जाऊ दे, आरोग्यम धनसंपदा जाऊ दे आणि त्याचबरोबर सगळ्यांची भरभराट हो, याच माझ्या sydney हून शुभेच्छा. Sunandan Lele, Sydney Harbour, Australia.